आपण टाकायचं तेल.
केवढं तेल मामू.
अरे छो कमी टाकलंय,
आ पाय दुखले.
तुझं वजन नाही वाढणार. ओके,
कोलेस्ट्रॉल वाढ
हे कमी कर, बंद कर व्हिडिओ.
का? ओरे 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 बापरे,
हो हो, कालवण नाही बनवायचं आपल्याला, भाजी बनवायची आहे मस्त अशी कुणी कुणी कुणी.
एवढूशा होईल तुझं कालवण. लाकडाचं घे ना म्हणून मामी.
हो ना, घ्यायचंय ना का आणायचंय आहे ना, पण ते वरून काढावं लागेल ना आता.
अगं आहे ना लाकडाचं, काढते.
भाजी बघ कशी फुगली, दोन दाबून ठेवली अशी झाली ती,
ओ एवढी फुगली
फुगली ती. दाबू नको, काय करू नको, खाली पडेल बबडे सगळी,
नाही, ती आपोआपच पडते.
आपोआपच पडते ती, म्हणून तर सांगते तू काहीच करू नको. पालक भाजी थोडं मी कमी टाकायचं.
मशरूमला एक दीड दोन वर्ष.
काय नाश्ता, हा काय नाश्ता केला सकाळी?
तूप चपाती आणि कॉफी. तो माणूस ते
हे संपले गुलाबजाम संपले?
मी तीन चार खाऊन पण नाही
तीन चार पप्पांनी खाल्ले.
पेक्षा जास्त. हां ते पहिला आठवतं तुला काय कळायचं कळायचंच नाही, मशीनचं काय कळायचंच नाही तुला पहिले.
पप्पा एवढं गोड खातात काय? त्याच्या त्या माणसाला बोलवत ते येडाच होतं.
माणूस पण येडा होता.
पागल पागलच वाटत होत.
पप्पांना काय गोड काय
खात नाही ना पप्पा जास्त,
नाही खातच ना, म्हणजे एवढं नाही पण एक खाल्ला असेल
नॉर्मल. एक ठीक आहे. याचे दो याचे दोन पीस का नाही केलेस तू?
तरी पण त्या एकाचे चार.
अरे एकाचे चार, एकाचे चारच पीस केले.
तू काय बोलली? तू काय बोलली बोल.
एवढे मोठे मोठे आलू ठेवले तू भाजीमध्ये.
कापू
नको आता, आता कसे काढणार त्याला तू?
बंद करून काट काप ना मधून.
असं नको नको, असू दे आता. आता शिजल्या जातील. विचारलं कोणी चिरले, मावनी चिरले आलू.
तू बोलली एकाचे चार, आता मला मला कळते स्वयंपाक करता काय. उघडताना हात ठेवायला लागेल म्हणजे लागणार नाही.
म्हणतेच नाही का, नाही तर थोडीशी सरकून घेतली पाहिजे आहे ना, थोडी खूपच.
सरकव थोडीशी तू तेवढं इकडे अर्धा पण नाही उघडत दरवाजा.
पण आपण आतमध्ये जाऊ शकतो.
ह्याच्या कुठे बाहेर आतमध्ये तरी उघड.
हा जाऊ तर शकतो आतमध्ये.
म्हणजे तिथे लक्ष दिलं तर व्यवस्थित. म्हणजे कसं.
तर सगळं होतं.
आ आलू भाई, आलू भाई, आलू भाई. त्याला आपण गाण्यांच्या भेंड्या खेळूया.
हम्म?
गाण्यांच्या भेंड्या खेळूया.
मला नाही येत गाणे बिणे मराठी.
हा येत. मराठी येतं?
काय कुठले गाणे आहेत मराठी आहेत तरी गाणे?
मराठी नाही, आपण हिंदी बोलायचं, तू इंग्लिश बोलायचं.
आम्ही कदाचित एकामेकाला इंग्लिशमध्येच प्रश्न विचारत होतो.
मग कसं करायचं? तुला येते ना इंग्लिशमधून येतं ना?
क्लास परत कंटाळा येतो पहिला पहिला मध्ये मध्ये क्लासला यायला.
पण
थोडा कंटाळा येतो, पण मला मजा पण येते त्या क्लास पहिल्या क्लासमध्ये.
कोणता क्लासला जाणार तू?
ते पाठी एक फोर्ज करून आहे बघ, ते फोर्ज क्लासेस पाठी पाठी तिथे रिद्धी सिद्धी तन्वी वगैरे जातात बघ.
ये. कुठे? कुठे? चांगलं आहे का? कोण बोललं?
चांगला आहे तो सी बी एस ई. सगळे आखी लोकमान्य तिकडे जाते, पण मला बघायला लागेल सी बी एस सीचं कसं आहे, कारण आमचं कसं वेगळं आहे थोडं.
मग तेच बोलते ना, तुमच्या स्कूलचं थोडं वेगळं आहे ना.
नाहीतर मग काय वर्तकला लावू क्लास.
वर्तकला चांगला क्लास.
वर्तकला आहे चांगले, पण मग मी रोज रिक्षाने तर वर्तकला जाऊ शकत नाही, कारण आता सव्वीस रुपये झाले. सव्वीस रुपये वर्तकला जाऊपर्यंत थर्टी छत्तीस तरी रोज होणारच. पस्तीस तर होतीलच ना रोज. सत्तर रुपये रोज घालवायचे. चालत जायला लागेल मला. अरे वा, थोडं झूम कर, कमी करते तिथं झूम. पुरेल का एवढं?
आता किती कमी होईल.
कमी होईल ना?
हम्म.
दीदी कुठे जायची? महेश ना?
बाई, दिदीला नववी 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 दहावी महेशचा होता, दोन वर्षाचा घेतलेला.
किती?
पन्नास की किती हजार होते तेव्हा.
दोन वर्षाचे ना?
दोन वर्षात.
अरे आता काय विचारू नको, एक लाख वगैरे झाले दोन वर्षाचे.
नाही, जास्त असेल. नाही, जास्त असतील आता.
सीबीएसई वाल्यांना तर खूपच लुटतात लोक.
जास्त असेल आता. आणि बारावीला नाईक्समध्ये होते वाटतं.
बघेल मी आता.
नाईक्स पण चांगला आहे महेश.
नाईक पण चांगलं आहे.
पण तिथे तिथे कसं असतं माहिती बोलते.
मामी तिकडे आता स्वरा जाते ना, ती काय बोलते लोक.
हा,
हा
काय म्हणता?
काय
काय?
आवाज कसला आला म्हणून. हा, तर ती बोलली की नाईक्समध्ये लोक शिकवतात, पण ते नाईक्स कोणासाठी चांगले, जे लोक खरंच अभ्यास स्वतःहून करतात, कारण मग ते शिकवतात.
हम्म. अभ्यास नाही बबडे, ते काय करतात माहिती, त्यांचे त्यांचे ना टीचर लोक खूप चांगले राहतात शिकवणारे.
ट्युशन. हा.
टीचर खूप चांगले राहतात.
आणि कसं क्लास एक्झाम वगैरे सारख्या सारख्या होत राहतात.
आणि हा म्हणजे आठवड्याच्या आत तुम्हाला आठवड्याला जेवढं शिकवणार ना, मग तेवढे तुमच्या टेस्ट घेतल्या जातात. मग सारखं रिव्हिजन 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 रिव्हिजन, खूप रिव्हिजन, म्हणजे सारख्या परीक्षा चालू राहतात त्यांचं. चार पाच महिन्यात शिकून पण होतं
मी मम्माला बोललेली इकडे वाकणकरला बघ, वाकणकरला नाही आहे पण त्या वाकणकरला नाही घेते माझी शाळा.
कुठे.
वाकणकर ग इकडे वर्तक.
तर खूप रिव्हिजन घेऊन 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 मुलांचं इतकं म्हणजे पूर्ण पाठांतर होऊन जातं सगळं.
पण आपल्या स्वतःवर पण असतं ना.
आपल्या स्वतःला आता तुला नाही क्लास नव्हता ना बबडे, मग तरी तुला आता त्या
हम्म. तुझं वगैरे स्वतः करणं पण पंच्याहत्तर स्वतः करून पंच्याहत्तरच्या वर काढणं पण खूप मोठी गोष्ट आहे. सोमच्या मी तर सोमच्या मम्मीचा मला असा राग आलेला ना कालपासनं.
तिला काय करायचं त्याला की.
एकदा तर मला बोलते साची आप साची को बालों को कलर किया है क्या?
हा,
हा.
मग मला विचारते.
हम्म.
मग
मग बोलली नाही, तुझ्या पप्पा पप्पांसारखे चांगले आहेत.
पण पागलाच विचारेल का लहान पोरांना कोणी बोल लावेल का?
हा.
तिच्या तिच्या तुझ्या लय डोळा आहे वाटतं.
हा, अख्ख्या त्यांच्या घरात असाच त्यांना असं वाटतं की मी खूप अभ्यास करते.
नाही पण जाऊ दे, त्याचं त्याचं हे असतं ना, तो अभ्यास करणं कशाला कोणाचा राग राग करायचा ना. हा म्हणाला काय मम्मी मम्मीने सांगायचं हा लावलं.
सोयाच्या मम्मीने पूजेला बोललेली की मावशी लागते की जशी खूप मोठी झाली आहे. स्वराज ही आपतुरे.
काय बोलली?
अगं ते सगळे नाचायला गेले ना, मी स्टेजवरती नाचायला नाही गेले ना.
हां हां हां.
तुला सांगितलं ना मम्मीने?
नाही. हां
माव माव जाम मोठी झाल्यासारखी वाटते.
हा.
हा.
मग त्याला मोठंच झालं ना, मी कुठे लहान.
काय बायका.
काय बाय कमेंट्स करतात. मग त्याला किती मिळाले?
सो पास केलंय त्याला.
हो ना.
पास केलं असेल त्याला. तो स्वतः बोलला की इंग्लिशमध्ये टीचरने आन्सर सांगितलेत त्याला.
बापरे. हा, का पण
हम्म. त्याला चार पाच भेटतात चाळीस पैकी, तर तुला त्याला काय भेटणार आहे?
पण किती मिळाले आता?
आता तर चायने नसेल सांगितलं ना, पण आता त्याला ढकलच असेल पुढे.
पण असं नाही करणार आहेत ना आता, ढकलणार नाही.
असं नाही करणार आहेत, पण तो खुद स्वतः बोलला की मला आन्सर सांगितलं पेपरला. त्याला स्वतःला माहिती आहे की त्याला काय हे नाही.
पण असं कसं काय बाबडे?
आणि मम्मा बोलते की तो जाईल पुढे, असं तसं जाऊ शकतो, पण डोकं पाहिजे ना पुढे जायला पण.
अगं बाबडे जा, अगं बाबडे जाऊ शकतो, पण तुला मी काल दिवशी पण बोलले ना.
पण मामी काय डोकंच नसेल माणसात. अभ्यास न करणे वेगळे आणि डोकं नसणं वेगळं. दादू करायचा का अभ्यास? त्याच्यात डोकं होतं ना, आहे ना.
हुशार आहे अगं खूप.
हम्म.
आता भाकरी टाकते. उसळ गरम करून ठेवली.
हे नाही टाकायचं आहे?
नाही बाबडे, अख्खी मसूर.
हे काय कशाला आहे?
अगं ते डबे घासले ना, काढून ठेवली.
झालं ना कांदा?
हम्म. हवा तुला बंद चालू ठेवलाय ना
तुझा व्हिडिओ नाही झाला.
दुसरा
अगं हे एकदा बंद झालं की बंदच चालू नाही.
बंद होऊन जातोय ना, असं काय? ऐसा दीवाना.
मळून पण देतेस का तू?
हं?
मळून पण देते का?
कोण तुला मग काय अर्थ उपयोग भाकरी करण्यात काय अर्थ?
हम्म? काय?
मग भाकरी करायला काय अर्थ? मी जर तुला पीठ मळून जर दिलं, पीठ तू खाय, तू खा अर्धी आणि मी खाते अर्धी.
पण ती भाकरी खाणार कोण? तुझी मॅक्सी दिसते हा फक्त.
थोबडा नाही दिसत ना.
नाही. थोडा का नाही, अजून तर नाही झालं.
उलत नाही, उलत नाही, गरम होईल हा. प्लेटमध्ये ठेव बाबडे, प्लेटमध्ये ठेव.
तुला हे करून बघ, टेस्ट टेस्ट
कर ना बाबडे, घे ना.
वाटीत घेऊन.
इथे बघ वाटी ट्रॉलीत.
इथे आहे.
हो हो बबडी, मोठा चमचा घे. हातावर, तसं हातावर पडणार तुझ्या.
बस ना, जास्त नको.
तुझ्यात काय तुला टेस्ट कळणार आहे?
अगं किती टेस्ट आहे, सगळी टेस्ट, पाण्याची टेस्ट करणार ना.
चिकू
नाशिकचं आहे का? नाशिकी.
नासिक, हम तो नासिक वाले हैं, नासिक. हम हम खाते हैं ज़्यादा शेंगदाणा.
किती भाकऱ्या करते तू दिवसात ना?
कोण? आता दोनच बस. तू अर्धी मी अर्धी, आजी बाबा अर्धे अर्धे.
पोटात गे.
हां
हम्म.
पटकन ना.
तुम्हाला भाकरी केवढी पण मोठी थापायला लावली ना तेवढी मी थापणार, किती पण मोठी,
हम्म.
केवढी पण मोठी. अगदी तू म्हणशील वर्ल्ड रेकॉर्ड तोडायचं असेल ना किती पण मी भाकरी करू शकते,
पण तेवढं पीठ पण असेल.
ती पण एका हाताने. ओके. आणि तुमची चप भाकरी गोल होत नसेल ना, काय करायचं, हां इथे पकडायचं, म्हणजे काठ पण नाही चिरत आणि भाकरी गोल होते.
असं इथे पकडायचं.
बघ मस्त अशी. आणि भाकरी करताना पीठ पातळ मळायचं, छान मळायचं, रगडून रगडून मळायचं, तुमची भाकरी छान फुगते.
हम्म.
थांब एक मिनिट,
हम्म. आम्ही आरामात.
आता इकडे टाक. बघ मस्त ना.
हम्म.
ऐ उडी मारू नकोस तव्यावरून प्लीज, उडी मारलीस तर बघ. आणि हे सगळं पिठा हे असं असतं ना, हे पूर्ण याला पाणी लावून घ्यायचं, नाही
बापरे, गरम नाही लागत तुला? मला तर दोन सेकंदात गरम लागत.
पूर्ण पाणी लावून घ्यायचं, म्हणजे असं सुक पिठाचं कुठेच नाही ठेवायचं, ती भाकरी छान नाही दिसत. पूर्ण कडेपर्यंत लावून घ्यायचं. लागलं सगळं. आता मी एक टाकते अजून, मग तू एक टाक. हं
भारी झाली मामी.
बबडे त्याला गॅस त्याला हे लाव ना भाजीला, गॅस लायटर लाव.
काय हे
हो नाही, हां ते हां कमी ठेव. हां
याचं तर काय कळत नाही बाबा.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, लाव. अरे बर्नल कुठे, लायटर कुठे,
बस ना का? बस, कमी कर ना, कमी कर.
बस. नको, हा कमी कर ना. कडे बघ तिरपी आता स्टँड याला गॅस आहे ना, थोडा वेळ ना एक ही भाजी ही बाजू ना पूर्ण सुकून नाही द्यायची पाण्याची.
हम्म, भारी ग मामी. ग्लास
ओके, ग्लास की ग्लास.
ग्लास लॅविश. गरम किती होत आहे किचनमध्ये.
ए रात्री किती गार वाटत होतं, कुठेतरी पाऊस पडला काल, कुठेतरी पाऊस पडलाय, पाऊस सांगितलाय. शेतकऱ्यांनी सावध राहायचं, ज्यांचे बा द्राक्ष बाग आहे त्यांनी अवकाळी पाऊस सांगितलाय.
शेतकऱ्यांना नेहमीच सावध राहावं लागतं. पिकं आलेले पिकं आले की पडला पाऊस, हो की नाही? दीवाना. चल चिकू, चल, गो फास्ट. आता माझी भाकरी कशी टम्म फुगली पाहिजे.
पलटलीस तू.
हां, एक साईड झाली भाजून. अरे उचक नाही कुठे गेली. अशी असं करायची. किती मस्त फुगली बघ, है ना?
वाव. ती आज अ, किती वर्षानंतर आली इथे. दीपाली काय माहिती
तिची तिची मम्मी इथे नाही राहत ना ग आता. पो बा आता वहिनी ते कामाला जातात.
तरी पण भावाकडे येऊ शकते ना.
बरोबर टो टोपल्यातलं झाकण काढ. कामांना जातात आणि इथे येऊन को कांदे पात.
ओ, कसली भाजी आहे? कांद्याची पात.
सकाळी कांद्याची पात केली, अंड्याची भुर्जी केली.
वाव.
बघ, टोपलं दे, टोपलं दे, टोपलं दे भाकर टाकायला.
पुरी चपाती नाही आहे.
चल
थांब जरा, थांब जरा, असं काढू काढ.
दे भा. आणि कांद्याची पात केली, अंडा भुर्जी केली, चपात्या किती केल्या, भरपूर केल्या.
झालं का? करू बंद?
नको, राहू दे भाजी. काय तूच वाकडं केलं का त्याला?
हे वाकडं झालंय.
कसं काय वाकडं केलं बबडे तू त्याला?
करू मी आता?
हो, करा मॅडम, करा मॅडम तुम्ही.
पीठ नाही मळतेस तू माझ्यासाठी?
मळू.
हम्म. भाज पण तूच, मळ पण तू. आता मी मळते राहू. कसं तरी करेल, पण करेल. जास्त नको देऊ हा पाणी. भाजशील ना तू.
छोटी करा, छोटी कर.
हां.
तुला झेपेल एवढीच.
मला मला थापायचं काय नाही, भाजायचा प्रॉब्लेम.
मी भाजते ना बेटा, टाक पाणी टाक बबली, टाक अजून.
त्यांना पहिले एकत्र करते.
बटाटा शिजणार का? एवढा मोठा चिरला चिको.
मी बोललेली तुला काप म्हणून नंतर.
कधी कसं कापणार? फोडणी टाकल्यानंतर का?
अगं पण हा, त्याच्यामध्येच त्याच्या
अशी कामं अशी कामं अशी कामं केली तर कसं होणार, तूच सांग बरं.
त्याच्यामध्येच कापायचं.
कशात कापायचं का? भाजीमध्येच? अरे वा, मस्त मज्जा आली तुझं बोलण्यावर.
हा, भाजी.
टॅलेंट मुलगी आमची.
टॅलेंटेड मग ना. पाणी जास्त झालं वाटतं, जर तुला उचलून दिलं.
पाणी का जास्त टाकलंस? सुकं पीठ टाक आता.
नाही, पाणी नाही, बरोबर आहे.
मस्त झाली ना पाल पालकची भाजी. आता याला असे असे करायचं बघ आयडिया.
झा शिजलंय का?
हां
नको देऊ आजीआजोबांना शिजलं.
हां नाही का गं?
बटाटे नको देऊ म्हटलं त्यांना. शिजले नसेल तर कशाला देते बटाटे?
अगं ते मी काय शिजले की मग
शिजले ना? मग ठीक आहे.
अशी काम करते. आपण तेलामध्ये परतून घेतले ना, तर ते शिजल्या गेले लगेच. आपली भाजी पण झालेली आहे. ओके भाजी बसूया का जेवायला?
ते होऊ दे ना.
कोणती?
मेन.
माझी भाकरी बघ किती छान आली, मस्त एकदम ना. टका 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 टका. ठीक आहे.
माझं पीठ बघ झालंय.
आता बघू. आता आमच्या माऊची भाकरी बघा. आमची माऊ करते आता.
तू हे नाही करणार आहे?
छोटीशी बोल नाही असंच टाकते.
बोलणार नाही याच्यात? असंच टाकणार आहे?
त्यांना काय माहिती का.
बघ ना, झाले का?
हां बस बस, कमी पीठ कर आता.
काय?
कमी पी घेत हे टाकायला कमी घे.
काय सुकं पीठ?
आता तू भाकरीचं घेतलंय ना ते कमी घे, म्हणजे खूप मोठी भाकरी होणार ती.
का? भाज ग.
बरं चालेल, तू तू थाप, मी भाजते. हां थाप. तुझं थापेपर्यंत गॅस शंभर रुपयाचा गॅस जाणार.
नाही, थांब जरा नीट.
बाबा बा आता केस कापायला गेले, सकाळपासून बसले.
मामी, हे बाजूला घे ना आता, गॅस बंद.
आले आले आले.
हीट होतंय ना एवढं.
ते केस कापायला गेले का? जेवण काय करू आहे का? हात आत्ताच नाही ठेवायचा बबलू.
नाही.
एवढं पीठ नको घेऊ म्हणून जाऊ दे, जसं होईल तशी होईल. एवढी छान तर थापली, एकदम जोरात नाही थापायची. हां अरे वा, अरे मस्त.
पीठ टाकायचं थोडंसं. बस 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 बाबडे बस.
बस.
हां, बस झालं मस्त.
एवढीच होणार ना तुझ्याकडे? तुझ्याकडनं होईल अजून?
हो. मी तिला मोठी करणार. नको, असू दे, तू बनवली तुझी भाकरी राहू दे. एवढी छान बनवली. असू दे, आपण दोघी खाऊया.
थांब जरा.
बर. हां.